नमस्कार, मी स्नेहल मोकाशी. विकास समाचारच्या बातमीपत्रात आपले स्वागत. एक नजर आजच्या हेडलाईन्सवर. पालघरला जिल्हा बँक द्या, शेतकऱ्यांची मागणी. मागण्या मान्य न झाल्यास मोठं आंदोलन करू, आंदोलनकर्त्यांचा दावा. कर्मचाऱ्यांच्या बढत्या रद्द, उच्च न्यायालयाचा निर्णय. प्रशासकीय खात्यात गोंधळ निर्माण होण्याची शक्यता. आणि मृत्यूनंतरही आधार कार्ड सक्तीचं, गृह मंत्रालयाचा आदेश. आता पाहूया सविस्तर वृत्त. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये मनमानी कारभार चालतोय. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागामध्येही असाच कारभार सुरू आहे. या मनमानी विरोधात हजारो शेतकरी आणि आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्र येऊन निदर्शने केलीत. तर यावेळी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना TDC बँकेचे विभाजन करून पालघर जिल्हा मध्यवर्ती बँकेची निर्मिती करावी अशी मागणी केली आहे. यासाठी पालघर जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्ते, शेतकरी आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येने एकत्र आले होते आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य झाल्या नाहीत तर आम्ही यापेक्षाही मोठं आंदोलन करू असं या आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय. महाराष्ट्र सरकारने गेल्या 13 वर्षात कर्मचाऱ्यांच्या आरक्षणाच्या आधारावर दिलेल्या हजारो बढत्या मुंबई उच्च न्यायालयाने रद्द केल्यात. यामुळे सरकारच्या सर्वच खात्यामध्ये प्रशासकीय गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे. न्यायाधीश अनुप मोहता आणि न्यायाधीश अमजद सय्यद यांच्या खंडपीठाने हा निकाल जाहीर केलाय. मुख्य सरकारी वकील अभिनंदन वग्यानी या निर्णयावर 12 आठवड्यांची स्थगिती देण्याची विनंती केली आहे. मात्र राज्य सरकारला या निकालाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात जाता यावे यासाठी न्यायालयाने आपला आदेश सरकारच्या विनंतीनुसार 3 महिन्यांसाठी जारी ठेवलाय. राज्यभरातील घोटाळेबाज पेट्रोल पंपावरून पोलिसांनी जप्त केलेल्या इलेक्ट्रॉनिक चिप्स आणि अन्य साहित्यांचा फॉरेन्सिक अहवाल पोलिसांना प्राप्त झालाय. त्यापैकी बहुतांश अहवालातून हेराफेरीवर शिक्कामोर्तब झाल्याने पंप मालकांवर कारवाईचा मार्ग मोकळा झालाय. त्यामुळे पेट्रोल पंपावरील डिस्पेन्सिंग युनिटमध्ये इलेक्ट्रॉनिक चिप लावून ग्राहकांना कमी इंधन देणाऱ्या टोळीचा ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने गेल्या महिन्यात पर्दाफाश केलाय. पोलिसांनी राज्यभरातील 161 पेट्रोल पंपावर छापे टाकलेत.
त्यापैकी 90 पंपांवर हेराफेरी आढळली. हेराफेरीसाठी वापरलेले 262 पल्सर कार्ड, 20 सेन्सर कार्ड, 111 petrol card, 119 keypad या पंपावरून जप्त केलेले साहित्य फोरेन्सिक तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठवले होते. प्रयोगशाळेचे अहवाल पोलिसांना प्राप्त झाले असून बहुतांश साहित्यांमध्ये हेराफेरी झाल्याचे स्पष्ट झालंय. वसई विरार महापालिका स्वच्छतेचा नारा देत असली तरी पूर्वेकडील बाजूला कचऱ्याचे ढीग साठले आहेत. महापालिकेची फक्त घोषणाबाजी सुरू असून प्रत्यक्षात मात्र स्वच्छतेचा बोजवाराच उडालाय. महापालिकेने कचरा कुंड्या दिल्या असून सुद्धा नागरिक रस्त्यावर कचरा टाकतात. त्यामुळे रस्त्याच्या कडेला पडलेला कचरा महापालिकेने तातडीने उचलावा अशी नागरिकांची मागणी आहे. पावसाळ्यात रस्त्यावर पडलेल्या कचऱ्यामुळे आणि पाणी साचून राहिल्यामुळे डासांची पैदास होते. त्यामुळे साथीचे आजार पसरण्याची भीती नागरिकांना पडले. महापालिकेने स्वच्छ शहर सुंदर शहर असा नारा दिला असला तरी वस्तुस्थिती मात्र जैसे थेच आहे. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्या कारवर दगडफेक करण्यात आली. गुजरातमधील बानसकांठा इथं राहुल गांधींच्या गाडीवर दगडफेक झाली आहे. या दगडफेकीत राहुल गांधींच्या कारच्या मागच्या बाजूच्या काचा फुटल्या आहेत. इतकंच नाही तर राहुल गांधींना काळे झेंडेही दाखवण्यात आलेत. दरम्यान भाजपाच्या गुंडांनी ही दगडफेक केल्याचा दावा काँग्रेसने केलाय. तर काळे झेंडे दाखवणाऱ्यांना घाबरत नाही अशी प्रतिक्रिया राहुल गांधी यांनी दिली आहे. सध्या गुजरातमध्ये महापुराने थैमान घातलंय. आतापर्यंत 218 जणांचा मृत्यू झालाय. त्यातील 61 जण हे बाणसकांडातील आहेत. या भागाचीच पाहणी करण्यासाठी राहुल गांधी गेले होते, त्यावेळी हा हल्ला झालाय. आता वेळ झाली आहे ब्रेकची. पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. ब्रेक नंतर आपले स्वागत. मुरबाड मतदारसंघातील मुरबाड, कल्याण ग्रामीण आणि बदलापूर शहर या तिन्ही ठिकाणी जे मतदार आहेत त्यातील अनेक मतदारांची नावे ही 3 ते 4 वेळा आलेत.
त्यामुळे दुबार मतदान आणि काही बोगस मतदारांचा आकडा पाहिल्यास हा आकडा सरासरी 25,000वरून अधिक आहे. या मतदारांना मतदार यादीतून वगळण्याची प्रक्रिया लांबणीवर पडत आहे. त्यामुळे आता मतदार यादी ही आधार कार्डासोबत जोडण्याची मागणी नगरसेवकांनी केली आहे. त्यामुळे मतदार यादीमध्ये पारदर्शकता येईल असं या नगरसेवकांचं म्हणणं आहे. तसेच मुरबाड मतदारसंघातील मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केलाय. दैनंदिन जगण्यातल्या अनेक गोष्टींसाठी आधार कार्ड बंधनकारक तर आहेच, पण आता मृत्यूनंतरही तुमची ओळख पटवण्यासाठी आधार कार्डच सक्तीचं बनणार आहे. 1 ऑक्टोबरपासून मृत्यूची नोंद करण्यासाठी किंवा मृत्यूच्या दाखल्यासाठी संबंधित व्यक्तीचा आधार कार्ड नंबर असणं आवश्यक आहे, असं परिपत्रक गृह मंत्रालयाने काढलंय. जम्मू काश्मीर, आसाम, मेघालय हे तिन्ही राज्य वगळता देशात सर्वत्र हा आदेश बंधनकारक असणार आहे. मृत व्यक्तीची ओळख सरकारी कागदपत्रात अचूकपणे नोंदवली जावी, त्याच्या नावावर कुणी गैरफायदा घेऊ नये यासाठी आधार कार्डचा उपयोग होईल असा सरकारचा दावा आहे. शिवाय मृत्यूनंतर संबंधित व्यक्तीच्या इतर कार्यालयीन बाबी पूर्ण करताना भरमसाठ कागदपत्र द्यावी लागणार नाहीत असंही गृह मंत्रालयाने म्हटलंय. पावसानं दांडी मारल्यामुळे आणि वातावरणात बदल झाल्यामुळे विरार पालिका क्षेत्रात अनेक प्रकारचे आजार पसरलेत. त्यामध्ये dengue, malaria, plato, swine flu आणि टायफॉईड असे साथीचे आजार पसरलेत. तसेच या आजारांमुळे नागरिक त्रस्त झालेत. या पसरलेल्या साथींच्या रोगावर उपाययोजना करावी अशी मागणी जनसेवा फाउंडेशनचे विजय वैती आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वसई विरारच्या महापौर प्रवीणा ठाकूर यांच्याकडे केली आहे. आता पुन्हा एकदा नजर आजच्या हेडलाईन्सवर. पालघरला जिल्हा बँक द्या, शेतकऱ्यांची मागणी. मागण्या मान्य न झाल्यास मोठं आंदोलन करू, आंदोलनकर्त्यांचा दावा. कर्मचाऱ्यांच्या बढत्या रद्द, उच्च न्यायालयाचा निर्णय. प्रशासकीय खात्यात गोंधळ निर्माण होण्याची शक्यता. आणि मृत्यूनंतरही आधार कार्ड सक्तीचं, गृह मंत्रालयाचा आदेश. आता वेळ झाली आहे इथेच थांबायची. तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.